टाकेद खुर्दच्या उपसरपंच सौ आरती बहिरू लगड यांना लोकमत समूहाकडून तेजस्विनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लोकमत समूह आयोजित तेजस्विनी पुरस्कार सोहळा नाशिक येथे सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर व नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते टाकेद खुर्दच्या उपसरपंच सौ आरती बहिरू लगड यांना तेजस्विनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गावातील विविध विकास कामे तसेच स्वच्छता अभियानांतर्गत केलेली सेवा, लोकांच्या मूलभूत गरजा आणि विविध समस्या जाणून त्यावर उपाययोजना करून समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न शर्तीनं केले, त्याबद्दल हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. या सोहळ्याप्रसंगी लोकमत समूहाचे बी डी चांडक, मिलिंद कुलकर्णी, सेवानिवृत्त पोलीस शिवाजी लगड, Maharashtra चोवीस तासचे उपसंपादक रमेश पांडे आणि विविध सामाजिक क्षेत्रातून आलेले मान्यवर उपस्थित होते.